सराला बेटाचे योगीराज गंगागिरी महाराज ते सद्गुरू नारायणगिरीजी महाराज. चरित्र ग्रंथ. चरित्र श्री गंगागिरी महाराज. वडील देवगिरी बुवा, आई अन्नपूर्णा तथा सोमवारपुरी, कुळ गिरी गोसावी. जन्म शके 1736, इसवी सन 1814. जन्मस्थळ कापूसवाडगाव. समाधिस्थ शके 1824, इसवी सन 1902, श्रावण वद्य त्रयोदशी. एकूण आयुर्मान 88 वर्ष. समाधी सराला बेट. पवित्र नदी गोदावरी ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वरपासून उगम पावून काठांवरील सर्व गावांना समृद्ध करत करत पुढे वाहते. दक्षिणेतील गंगा असा या नदीचा नामोल्लेख आढळतो. या नदीच्या तीरावर अनेक तीर्थक्षेत्र निर्माण झाली आहेत. त्यापैकी पैठण हे महत्त्वाचे एक. पैठण म्हणजे दक्षिण काशीच. या ठिकाणी अनेक विद्वान मंडळी येत. त्यांच्यात द्वैत अद्वैत यावर चर्चा झडत, पैजा लावल्या जात, विद्वानांच्या सभा भरत, त्यात वैचारिक द्वंद्व होत असे. महाराष्ट्राचा गोदातीर म्हणजे संपन्न प्रदेश. या ठिकाणी काशी, उत्तर हिंदुस्थान येथून अनेक पंडित येत असत. याचे अनेक दाखले देखील आपल्याला देता येतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारी असणारे कविभूषण हे उत्तर प्रदेशातीलच होते. तसेच दुसरे शाहू महाराज यांनी काशी येथील रहिवासी गंगाराम दीक्षित उपनाम चौधरी यांना पैठण येथे पाचारण केल्याची नोंद ताम्रपटातून सहज मिळते. एकंदर आपण असे म्हणू शकतो की उत्तर हिंदुस्थानातून पूर्वापार परंपरेनुसार विद्वान पंडित, महात्मे, विचारी मंडळी महाराष्ट्रात येत असत. कारण इथे विद्वानांचा यथायोग्य सन्मान होत असे, त्यांना मानाचा दर्जा मिळत असे. उत्तर पेशवाईच्या काळात महाराष्ट्रात अनेक विद्वानांचे आगमन झाले. यामध्ये देवगिरी बुवा व सोमवारपुरी हे नवदाम्पत्यही आले. ते गिरी गोसावी घराण्यातील होते. या घराण्यात जन्मलेल्या सर्व पुरुषांच्या नावापुढे गिरी हे संबोधन लावण्यात येते. ही मंडळी शिवशंकराची निस्सीम भक्त असतात. उत्तर हिंदुस्थानापासून भ्रमण करत करत हे महाराष्ट्रात आले. निजामशाहीतील औरंगाबाद जिल्ह्यातील कापूसवाडगाव येथे येऊन त्यांच्या भ्रमंतीचा शेवट झाला. उदरभरणासाठी आजूबाजूच्या गावी जावे, पोथीवाचन, ज्ञानदान करावे, गाईगुरे पाळावी व नामस्मरण करावे असे चालत असे.
यथावकाश ह्या नवदाम्पत्याला प्रथम कन्यारत्न प्राप्त झाले. भागीरथी असे नामकरण केले. त्यानंतर दुसऱ्या कन्येचे नाव विठाबाई ठेवण्यात आले. दिवसामागे दिवस जात होते. सुखी समाधानी दाम्पत्य आपल्या कुटुंबात छान रमले होते. एका रम्य उषःकाळी देवगिरी बुवा व सोमवारपुरी तथा अन्नपूर्णा यांना दैवी तेजपुंज असणारा पुत्र प्राप्त झाला. ते शक होते 1736 म्हणजे इसवी सन 1814 साल. दुर्घ शर्करा योग घडावा असा ह्या बाळकाचा जन्म झाला. देवगिरी बुवांच्या आनंदास पारावार राहिला नाही. गंगागिरींच्या बाललीळांनी माता अन्नपूर्णा मोहरून उठे. संसाराची छान घडी बसली होती. बुवांनी समाजावर आपल्या बुद्धीचा, चातुर्याचा मोठा प्रभाव टाकला होता. आपल्या सुसंस्कृत वागणुकीतून समाजावर पगडा मिळवला होता. परंतु नियतीला हे मान्य नव्हते. शके 1738 इसवी सन 1816 साली बालगंगागिरी अवघे 2 वर्षाचे असताना येवल्याला देवगिरी बुवांना देवाज्ञा झाली. येवलेकरांनी देवगिरींची समाधी बाजारस्थळी बांधलेली आहे. ती आजही आपल्याला पाहावयास मिळते. पतीच्या आकस्मिक निधनाने हे कुटुंब विस्कळीत झाले. काही काळानंतर येवल्याहून दुगल गावास प्रस्थान केले. माता अन्नपूर्णाने तेथून सावरगाव येथे काही दिवस वास्तव्य केले. तेथून पुन्हा नव्याने संसाराची घडी सुरू केली. ते स्थान होते वैजापूर तालुक्यातील कापूसवाडगाव. येथे ते आता स्थायिक झाले. तिघही भावंडे आईच्या कृपाछत्राखाली वाढत होते. तिच्या संस्कारात पालनपोषण होऊ लागले. ती आपल्या तिन्ही मुलांना रामायण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता याची तोंडओळख करून देऊ लागली. अशा प्रकारे बालगंगागिरींच्या मनात अध्यात्माचे बी रोवले गेले. त्याचबरोबर त्यांना व्यायामाची गोडीही वाटू लागली. वयाच्या 9व्या वर्षापासून आईने लहानग्या गंगागिरींना भिक्षुकी करण्यास सांगितले. प्रातःकाळी उठून भिक्षा आणायची, नंतर गाईगुरे वळण्यास रानात जायचे. तिथे दिवसभर स्वच्छंदपणे सवंगड्यांसोबत खेळायचे. मोकळ्या हवेत आईने दिलेली शिळी भाकरी, गाईचे हवे तेवढे दूध घ्यायचे. गंगागिरींसोबतच त्यांच्या मित्राची शरीरेसुद्धा पिळदार झाली होती. असे नियमित चालू होते. आता गंगागिरींच्या बहिणी भागीरथी व विठाबाई उपवर झाल्या. तात्कालीन रीतिरिवाजानुसार त्यांचे दोनाचे चार हात करण्यात आले. भागीरथीस वैजापूर येथे तर विठाबाईस टाकळी येथे देण्यात आले. विवाह संस्कार झाल्यानंतर त्या आपापल्या सासरगावी सुखाने नांदू लागल्या. उत्तम प्रकारे दोघीही आपल्या गृहस्थाश्रमात रमल्या. बालगंगागिरी आता गावठी शाळेत जाऊ लागले. पंतोजी ब्राह्मणाने त्यांना अक्षर ओळख करून दिली.
पंतोजींची शाळा म्हणजे ब्राह्मण शिक्षकांची शाळा. तेथे गंगागिरींना पहिला ओम नमः चा धडा दिला. लहान मुलांनी प्रथम शाळेत गेल्यानंतर पंतोजी त्यांना ओम हे अक्षर काढायला सांगत. ओमित्येकाक्षरं ब्रह्मम या भगवद्गुक्तीप्रमाणे ओंकार एकाक्षरी ब्रह्मच आहे. सर्व स्थूल सूक्ष्म व व्याधी समिष्टात्मक जगत ओंकारापासून उत्पन्न होऊन त्यातच विलीन होते. ओंकार हा शब्द ब्रह्मदेवाच्या मुखातून बाहेर पडला आहे. किंबहुना ओंकार एवेदम सर्वम, दुगोच्चार होणारे हे सर्व ओंकारच आहे. हे पावित्र्य लक्षात घेऊन पंतोजी मुलांना ओंकाराचा धडा देत असत. बालगंगागिरींनी सकाळी गावात भिक्षा मागावी, गाईगुरे वळताना पोथी वाचन करावे, रात्री पोथीचा अभ्यास करावा, अशा प्रकारे दिवस व्यतीत होत होते. पोथी वाचनासाठी गंगागिरीस गावोगावहून बोलवणे येऊ लागले. गायींपासून मिळणारे दूध दुभते, भिक्षुकी, पोथी वाचन यातून आईंचे व गंगागिरींचे चांगले भागत होते. परंतु देवाला गंगागिरींची कसोटी पाहायची होती. गंगागिरी स्वतःला कसे सिद्ध करतात याची चाचपणी घ्यायची होती. म्हणून देवाने अन्नपूर्णा मातेला आपल्याकडे बोलावून घेतले. 12 वर्षाचे गंगागिरी आता खऱ्या अर्थाने पोरके झाले होते. त्यांच्यावरील पितृछत्र हरपले होते. आई गेल्यानंतर एकटे पडलेले गंगागिरी विरक्तीच्या मार्गी लागले. त्यांना शिक्षणाची तीव्र इच्छा होऊ लागली. मग त्यांनी शेजारील गावच्या भिक्षुकांकडे धडे गिरवले. काही दिवसानंतर एका विद्वान यात्रेकरूचा सहवास त्यांना लाभला. त्यातच गुरु शिष्याचे नाते निर्माण झाले. या यात्रेकरूंकडून धर्मग्रंथाचे बरेचसे ज्ञान संपादन केले. वयाच्या 12व्या वर्षी शके 1778 म्हणजे इसवी सन 1826 साली गंगागिरी सकाळी भिक्षा मागून येत होते. स्वहस्ते स्वयंपाक झाल्यावर लगेचच गुरुजवळ धडा घेत. सकाळी 10च्या सुमारात गाई सोडून त्या रानात चारावयास नेत. ऊन मध्यावर आल्यावर मोठ्या झाडाखाली गाईगुरे थांबवून एखाद्या धर्मग्रंथाचे वाचन करीत अथवा एखादा अभंग पाठ करत असत. गुरे रानात चारण्यास नेताना एका काखेत भाकरी तर दुसऱ्या काखेत पोथी असे. अशा रीतीने या भावी संताने आपली ज्ञान जिज्ञासा शमवण्याचा प्रयत्न केला. रात्री जेवण आटोपल्यानंतर गंगागिरी आपल्या सवंगड्यांसमवेत गावातील इतर भाविक मंडळींना देवादिकांच्या कथा सांगत. वयाच्या 14व्या 15व्या वर्षी रामायण, महाभारत तर कधी पुराणातील कथांचा अर्थ समजावून सांगत. आपल्यावर संकट आले तर देवाचा धावा करणारी ही मंडळी मोठ्या प्रमाणात होती.
तर देवाचा धावा करणारी ही मंडळी होती. त्यांना देव म्हणजे काय, हरिनामाचा महिमा म्हणजे काय हे समजवून सांगितले. तेव्हा महाराज म्हणायचे, रामकृष्ण नामे ये दोन्ही साजरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिवाळा श्रीमूर्तीराया. ह्या ज्ञानेश्वरी गाथेच्या ओवीत म्हणून दाखवेत. खेडूतांचा भक्तिमार्गाच्या शिकवणुकीने कायापालट केला. हळूहळू कापूस वाडगावच्या निकटच्या गावांशी त्यांचे घनिष्ठतेचे, प्रेमाचे संबंध निर्माण झाले. ही बालमूर्ती आपल्या कुटुंबातीलच एक घटक आहे असे सर्व खेडूतांना वाटू लागले. ह्या लोकांसाठी गंगागिरी म्हणजे आंधळ्याची काठीच जणू. हे ज्ञान गंगागिरी यांनी स्वतःचे गुरु म्हणून मिळवले. त्यांनी श्रीमद भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, तुकारामांचे अभंग, रामायण, महाभारत, दासबोध वगैरे अनेक धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास केला. त्यामुळे त्यांना धर्माचे सार कळण्यास मदत झाली. अशा प्रकारे महाराजांनी अत्यंत कठीण अवस्थेतून, प्रतिकूल परिस्थितीतून, ज्ञानप्राप्तीच्या दृढ निश्चयातून त्यांचे ध्येय शिखर गाठले होते. अध्यात्माबरोबर म्हणजे बौद्धिक व्यायामाबरोबरच ते शारीरिक व्यायामाकडेही तेवढेच लक्ष देत होते. तो त्यांचा आवडीचा विषय होता. दूध, सुंठवटा यांच्या साहाय्याने शरीर कमवले जात होते. लहानपणी त्यांच्या आई व बहिणीने शरीरास जो स्पर्श केला असेल तेवढाच त्यांनी कडकडीत ब्रह्मचार्याचे पालन केले होते. ते ज्ञानेश्वरीतील एक ओवी म्हणत, ती अशी: जन्म तेने प्रसंग श्रीदेह शिवने अंगे, तथोनी जन्म अवघे सोळे करी. गंगागिरी 15व्या वर्षापासून कुस्त्या करू लागले. गावोगावीच्या जत्रेत जात. आषाढ मासात पुणतांबा, पौष मासात कोल्हार, चैत्र मासात वाकडी व बोकटे. तेव्हा कुस्ती जिंकल्यावर रेवड्या व लहान पागोटे मिळे. देणगी रकमेची पद्धत नव्हती. स्वतःची आवड म्हणून ते मनापासून कुस्ती करत. त्याचबरोबर पोथी वाचन चालू होते. अध्यात्म, कुस्ती व ब्रह्मचर्य याची योग्य सांगड त्यांनी घातली होती. वयाच्या 18व्या वर्षी गंगागिरी महाराजांना कापूस वाडगावच्या पंचक्रोशीत साधू पुरुष व भक्तिमार्गातील अधिकारी म्हणून ओळखू लागले.